आणि व्हायचंही कारण नाही. आणि म्हणून या ठिकाणी स्तवन घेतो, जास्त वेळ न घेता. आकार ब्रह्मा उकार विष्णू मकार भोळा महेश्वर, ओंकार रूपी हे नटराज आदिवंदू. आज स्तवन यासाठी घेते की अभिमानानं सांगावं, जगाचा पोशिंदा जर कोण असेल तो माझा बळीराजा आहे. कष्टकरी या ठिकाणी कुणबी समाज आहे आणि म्हणून या समाजाचा मेळावा आहे, आनंद मेळावा आहे. या गीताबरोबर सगळ्यांनी तालासुरात मला साथ द्यावी अशी एक विनंती करतो. प्रयत्न करतो, सगळ्या नवीन चाली आहेत आणि म्हणून तुमच्यासाठी लिहिलेली गाणी या ठिकाणी गातोय. पोर कुणब्यांची आम्ही, पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात कमी, पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात कमी. गातो गावसनी उंचन बा, गातो गावसनी उंचन बा, बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात कमी, पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात कमी. घालतो गावसनी उंचन बा, घालतो गावसनी उंचन बा, बळीराजा आम्ही आहोत बघा, बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा आम्ही आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
पिकवितो नाचणी भरी तुझ्या उजाड माळावरी,
या उजाड माळावरी, या
भात पिकवितो नाचणी भरी या उजाड माळावरी. त्याच्या अंगी बघा कष्टाच, त्याच्या अंगी बघा कष्टाच, भिंत तुफान रगारगा. बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळी
अभिमानाने सांगू जगा,
पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात ग, पोर कुणब्यांची आम्ही नाही कशात ग. गातो गवसानी उंचनवा, गातो गवसानी उंचनवा. बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा. बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
अभिमानाने सांगू जगा, बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा,
बळीराजा मी
आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा, बळीराजा मी आहोत बघा, अभिमानाने सांगू जगा.
ओम श्री सद्गुरु भीमा गोविंद गुरुवर्य माझे,
गुरुवर्य माझे,
विजय राजेंद्र वस्ताद साजे,
वस्ताद साजे,
भोलेनाथ नारायण देवता संगीतकार साजे,
संगीतकार साजे,
कवी रत्नाकर रणात गाजे,
रणात गाजे,
बोला कंडरदास वळीचा.
असो
शिवचैतन्यनाथ मंडळ आणि भोईवाडी शाखा पुरुष भुलेश्वरवाडीचा.
विजय असो वाले की जय.
बोल तू रे. आणि म्हणून डायरेक्ट गण घेतोय. माझ्याकडे आता मला वाटतं सात मिनिटं झाली. तुमचं शेवट एक एक अंतर कमी करतो, एक एक अंतर घेतो भारी आहे की नाही? अंतरे भरपूर आहेत पण तुमच्यासाठी लिहिलेले आहेत, पण मला काय म्हणता येणार नाही, म्हणून म्हणून या ठिकाणी फास्ट मध्ये घेतो, गण घेतोय की या गणाचा म्हणजे या सोहळ्याचा आनंद जर कोण लुटत लुटत असेल, ही जी संस्कृती आहे ती कुणबी समाजाची संस्कृती आहे. ती शेतीवाडी आटपल्यानंतर काम धंदा निर्मोकळेपणानं या ठिकाणी या श्रीहरीचा, या गणरायाचा गुणगान गावं, या भक्तिरसात न्हावून जावं, ही कुणबी समाजाची आपली परंपरा आहे. ती आज जाखणी रूपानं आज सादर होते आणि तुम्ही जाखणीला प्राधान्य दिले त्याबद्दल मी सलाम करतो आणि गण घेतो तेही तुमच्यासाठी. खरे कुणबी आम्ही शेतकरी, भात पिकवून नाचणी बरी. खरे कुणबी आम्ही शेतकरी, भात पिकवून नाचणी बरी, जीन आमचं हे कष्टकरी.
दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. तेजलबाई जरा चाली असतात ना चाली, ये इकडे इकडे मी तिकडे स्टुडिओ डोक्याचा भजा करत असताना सुद्धा या नवीन नवीन चाली करून त्याच्यावरती लिहिण्याचा प्रयत्न करतोय. हा, आणि मला म्हणते काढ दे. हा, तुला खरा मटणाचा ताट द्यायला होता, गटारी होती. हिच्या तुम्हाला काय सांगू, हिच्या आज गटारी केली असती गटारी, पण ह्या जसे यसनी लागलेत ना तसं कार्यकर्त्यांनी असे येसन लावून ठेवलं. बुवा आवाज करायचा ना आपला कार्यक्रम घरात नाही. हा, म्हणून तुझा याड काढीन इथं आणि मला म्हणते काढते. हा हा खरं कुणबी आम्ही शेतकरी, खरं कुणबी आम्ही शेतकरी, भात पिकवून नाचणी भरी, जिना आमचंही कष्ट करी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
शेतीवाडी ही आटपून सारी, लोककला ही जपतोय नारी, लोककला ही जपतोय नारी,
लोककला ही जपतोय नारी,
चाकडी नाचून नाना परी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
खरं कुणबी आम्ही शेतकरी, हात पिकवून नाचणी भरी, जिन कष्टाचा खेळ भरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी. दरवर्षान बघा हो आनंदाने गणपती आणतोय घरी.
खरंच मंडळी वेळ कमी आहे, तुमच्यासाठी एवढा आम्ही तयारीत आलो, पण असू दे, गोड मानून घ्या. बाईने गवळण गायली, गवळण, आणि म्हणते कान्हा फोडू नको घागरी, आणि म्हणते याच्यावर गवळणीवर काढ द्या. येड येड लागली बाहेर. बरं असू दे, ऐक, कान्हा घागरी फोडायचा तो बाई घागरी फोडणारच, पण उगाच तू बावरी नको, नाही काय मेली हाय काली पावडर लावून नुसती गोरा मोकळा करून फक्त पुढे आले. कोळसर असतो हिच्या समोर, हा त्याला पावडर लावून आली म्हणून, नाही तर आमोशा पण आजची लाजल तिच्या समोर. आणि म्हणते याला पाठ द्या. आता ऐक, त्यांची चाल होती, आपके प्यार में हम हम संवरने लगे. ऐक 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 तू राधिके मी फोडीन घागरी. तू जरी नाही म्हटलं तरी फोडीन, पण वसाडे उगाच बावरी नको हो. कशाला दिवाणपद लागाय हवंय तुला? हा साधी या ठिकाणी सोजवळ कार्यक्रम करायचा म्हणून. ऐक तू राधिके मी फोडीन घागरी, मुरली मी वाजविता नको हो बावरी. ऐक तू राधिके मी फोडीन घागरी, ऐक तू राधिके. आणि म्हणून माझी गवळण गाते आहे की नाही, ही राधा या श्रीहरीच्या मामाची बायको, आणि ती कृष्णावरती एवढं जीव लावायची, मी म्हणत नाही मरत होती म्हणून, है की नाही, असं म्हणणं चुकीचं आहे, कारण श्रीहरीच्या लीलांपैकी ती एक आहे. आणि मामाची बायको बरं का, आणि या मामा श्रीहरीचा त्याची बायको राधा, ती श्रीहरीवरती एवढं जीवापाड प्रेम करायची, नवरा असून त्याच्यावर मारायची. हा कसं घेते बघा, आता हिचा नवरा पण आहे एवढा देखणं चिकन आपल्याला निवडलेलं आहे, आमचा संदेश आहे. हा असू दे. अशी कशी ही बाई वागणं हिचं हिला शोभून दिसत का बरं? हे बाई साधी आहे. अशी कशी ही बाई वागणं हिचं हिला शोभून दिसत का बरं? तुम्हा सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर. तुम्हा सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर. तुम्हा सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर. तुम्हा सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर.
प्रश्न आणि म्हणून गवळण सुद्धा याच्यावर संपवतोय आणि या ठिकाणी प्रश्नाकडे वळतोय. ताकद दे. बाईचा विषय, विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर होते. त्यांची उंची किती आहे, तिथे एक वृक्ष आहे, त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्व काय? बाईला मी त्याच पहिल्याच म्हणजे दुसऱ्या बारीला, पहिली बारी म्हणजे श्रीवर्धन झाली, दुसरी शिवाजी मंदिराला झाली, त्यावेळेला मी तिचं उत्तर दिलेलं आहे. बाईने शमीचे वृक्ष सांगितलं, ते तिने मान्य केलेलं आहे. त्याचं महत्व तिला पटलं नाही, कारण शमीच्या वृक्षावरती या अर्जुनाचं गांडीव धनुष्य ठेवलं होतं. दुसऱ्या कथेमध्ये द्रौपदीनं सफेद कापडामध्ये गुंडाळून त्यामध्ये शमीच्या वृक्षावरती सगळे शस्त्र ठेवली होती. दुसरे महत्व मी यानंतर सांगणार आहे. आणि त्या मंदिराची उंची तिला लांबी पण सांगितली, उंचीच नाही सांगितली तर त्याची लांबी आहे सेहेचाळीस फूट आणि उंची आहे बहात्तर फूट. ही बाई मी काढली नाही माझ्या घरात बसून. केंद्राचं जे पुरातत्व विभाग आहे की जिथे विराटेश्वर मंदिर, विराट राजाच्या नगरीमधलं जे मंदिर आहे त्याची उंची केंद्रीय पुरातत्व विभागानं काढलेली उंची आहे असं चार पाच ठिकाणी नोंदी गावल्या. अगं येडे, तू जर स्वतः ग्रंथ लिहिला असेल ना तर तुझं इकडे आण आणि मला सांग. इतकी खोटारडी बाई, नालायक बाई असेल नाही या शक्तितुऱ्यामध्ये ती ही खोटारडी बाई एक नंबरची. मी भांडतो नुसतं असंच भांडत नाही, त्याला काहीतरी बेस आहे आणि त्याचं महत्व बाई नीट आहे, महत्व सांगतोय. त्याचं महत्व असं आहे, हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेली दोन झाडे शनी किंवा शनीचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात हे शमी वृक्ष आणि पिंपळ वृक्ष. या दोन झाडाची पूजा केल्याने शनिदेवाचा प्रभाव कमी होतो. शनिदेवाच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करण्यासाठी घराभोवती शमीचे झाडे लावावीत. यासाठीची याशिवाय ती फुले व पाने शनीच्या नकारात्मक प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. आता दुसरा भाग, रामायणातही शमी वनस्पतीचे महत्व सांगितले आहे. लंकेवर ज्या वेळेला युद्ध घोषित करण्यापूर्वी भगवान रामाने शमीच्या झाडासमोर प्रार्थना केली, त्याचप्रमाणे अर्जुना अर्जुनाने वनवासात बृहन्नडाचे रूप धारण केले तेव्हा त्याने आपले दिव्य गांडीव धनुष्य शमीच्या झाडावर लपवले होते. ही त्याची महती आहे. अजून जर तुला हे महत्व पटलं नाही तर माझ्याकडे त्याचे औषधी महत्व किती आहे ते मी तुला सांगतो प्रत्येक बारीत. आता हे जर पटलं नसेल तर माझ्या ग्रंथात लिहिलेलं नाही बाई.
लय बाई विचित्र ही ही कुठला ग्रंथ आहे ते दाखवत पण नाही. या ग्रंथात आमच्याकडे स्वामी दाखवतो काय जर माझ्यासमोर लिखाण आहे त्याचं बघा सगळ्यांनी. आणि बाई ग्रंथाला किंवा ज्या उत्तराला काहीतरी बेस आहे कुठेतरी मान्य करायची, हे जर गुरु शिकवलं नसेल ना, बारी करू नको, तुझी योग्यता नाही. ही प्रश्न उत्तरावर चालणारी बारी आहे. हे नुसतं असं गाणी सादर केली म्हणजे होत नाही. आणि म्हणून सर्वांनी या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगतो, शमीचं झाड लावा, त्याची पानं खैराच्या पानासारखी असतात, बारीक झाड असतं, त्याला जास्त पाणी लागत नाही, काटेरी असतं. पण त्याचं जसं मुंगसाचं दर्शन घेतो ना आपण, मुंगसाचं दर्शन घेतल्यानंतर दिवस चांगला जातो, हा मी अनुभवतो, तुम्ही पण अनुभवला असाल. तसं शमीच्या वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अडलेली कामे होतात. हे शमीच्या वृक्षाचं महत्व आहे. आजपासून तरी तुम्ही दारात लावा. बारीचं एवढं जरी सापडलं झालं तरी चालेल, माझ्या दारात आहे म्हणून तुम्हाला सांगतो, कारण का आमच्या दारात नसेल तरी तुम्हाला सांगायचं लावा म्हणून उपयोग नाही. आमच्या दारात आहे, खास करून ते लावलेलं आहे, कारण का मी गणपतीला वाहतो. तर जाऊ दे, प्रश्नाकडे जाऊया. सगळी वडीलधारी मंडळी आहेत, म्हणजे अध्यक्ष मंडळी, सगळी वारकरी मंडळी आहेत. वारकरीच्या वेशामध्ये या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना आनंद लुटलेला आहे या सोहळ्याचा. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, एक पद घेतो आणि एक या आपल्या मंडळाच्या नावाचं एक पद घेतो, बरोबर ना? आणि बारीक संपवतो. झाले ना वेळ? आहे ना वेळ जरासा? दादा काय तुम्ही सांगा, फक्त मला आदेश द्या, आम्ही आटपतो, आमचं काय म्हणणं नाही. तुम्ही सांगितलं ओके ओके घेऊ ना. हा बाई बघितली हो ना, मी विरोधानं म्हणून घेतोय. केवढी जाडजूड आहे, काही दिवसांनी तिला साडी पण पुरणार नाही. नुसता खायचं माहिती, जरा बाई काम कर, कष्टाची काम कर, म्हणजे अशी उशीर सडपातळ. आणि म्हणून म्हणते, कसं तुम्हाला सांगू नवऱ्यावरती करते ना. आणि माय मावले या ठिकाणी आहेत आणि म्हणून सांगतोय, तुम्ही आहे ना आपल्या नवऱ्याला आहे ना, मी माझ्या कार्यक्रमात सांगत असतो भारुडाच्या, पण आज तुम्हाला सांगतो, नवऱ्याला आहे ना असं जपा ना की त्याचा एवढा ताण आहे तो हलका करण्याचा प्रयत्न करा, तुमचा संसार सुखाचा होईल. कारण का माहितीये काय, आज अवलोकन करा, या ठिकाणी महिला वर्ग असतील तर जास्त प्रमाण अटॅकचं हे पुरुषांचं आहे, स्त्रीला अटॅक जास्त येत नाही, अत्यल्प आहे. म्हणजे म्हणतात ना शंभरातले तीन टक्के असेल एवढंच अटॅकचं प्रमाण स्त्रियामध्ये आहे. कारण का त्या व्यक्त होतात एकमेकींसमोर किंवा रडून व्यक्त होतात, पुरुष व्यक्त होत नाही आणि म्हणून त्याला जास्त अटॅक येतात. आणि म्हणून स्त्रियांनी आपल्या नवऱ्याला जपलं पाहिजे, त्याला जीवापाड जीव लावला पाहिजे, संसार तुमचा सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. बारीमध्ये सांगतोय आणि म्हणून म्हणतोय, कसं तुम्हाला सांगू नवऱ्यावरती करते ना, करीना घरकाम सदोदित करते आराम, खाऊन फुग खाऊन बघा बघा खाऊन बघा खाऊन जा, परत घेतो. कसं तुम्हाला सांगू आज नव.